नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी दोन हजार सातशे सत्तावीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी सोळाशे सरसंद्राई एकवीसशे चौसष्ट, जास्तीत जास्त चोवीसशे त्रेपन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी अठराशे सरसंद्राई बावीसशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. जात होते रब्बी. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी एकवीसशे पन्नास सरसंद्राई बावीसशे पंचवीस, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक दोनशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे अठ्ठ्याण्णव सरसंद्रा सहा हजार एकशे एकोणनव्वद, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे शहाण्णव रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे सरसंद्राई पाच हजार चारशे वीस, जास्तीत जास्त दर सहा हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे सरसंद्राई सहा हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी आठ हजार अकरा सरसंद्राई आठ हजार तीनशे शेहेचाळीस, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सरसंद्राई सात हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक नऊशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी सात हजार एकशे शहाऐंशी सरसंद्राई सात हजार आठशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल.
शेतमाल तूर जाते पांढरा आवक पाच क्विंटल, कमीत कमी सात हजार नऊशे एक्कावन्न, सरसंद्राई आठ हजार एकशे सत्तर, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्राई तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल जाते काळा कमीत कमी चार हजार चारशे, सरसंद्राई सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल. करडई आवक साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्राई पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. सोयाबीन आवक पाच हजार आठशे क्विंटल, कमीत कमी चार हजार एकवीस, सरसंद्राई चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक पंधरा हजार ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे तीस, सरसंद्राई तीन हजार नऊशे एकवीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक तीन क्विंटल, कमीत कमी नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. नवीन आल्यासाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.